नमस्कार मित्रांनो, मुंबईत सर्वात मोठा राजकीय धमाका. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल पाच हजार रिक्षा चालकांचा भव्य दिव्य प्रवेश. हा प्रवेश सोहळा बघून मुंबईत भल्या भल्यांना फुटलाय घाम. मित्रांनो, नेमकी काय आहे गर्दी आणि ठाकरेंच्या शिवसेनेला कुठल्या भागातील कर्मचाऱ्यांनी दिलाय जाहीर पाठिंबा, बघूया या घडीची सर्वात मोठी बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी तोंडावरती येऊन पोहोचल्या आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भगवा फडकवण्याच्या तयारीमध्ये आहेत. मराठी माणसांची एकजूट करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी डबेवाले असतील, तसेच रिक्षाचालक असतील आणि कारचालक या सर्वांना एकत्रित करून पुन्हा मुंबईत ठाकरेंचा भगवा फडकवण्याची जोरदार तयारी केलेली दिसते. शिंदेंना मुंबईतून विधानसभेला हद्दपार केल्यानंतर आता उद्धव ठाकरे भाजपाला मुंबईतून हद्दपार करण्याच्या तयारीमध्ये आहेत. आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंसह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा वरचष्मा आजही पाहायला मिळतोय. प्रत्येक गटप्रमुखापासून ते बूथप्रमुख आणि शिवसेना शाखा मुंबईकरांच्या दिमतीला प्रत्येक संकटात समोर असतात. याचमुळे आता आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ पाच हजार रिक्षा चालकांनी प्रवेश केला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा झाल्यानंतर आता यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उद्धव ठाकरेंच्या सोबत कायमस्वरूपी असणार, ठाकरेंमुळेच आम्ही मुंबईत रिक्षा चालवू शकतो, असे उद्गार या लोकांनी काढलेत. उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नसते तर आम्ही मराठी माणसं मुंबईत शिल्लकच राहिलो नसतो, अशा देखील प्रतिक्रिया काही रिक्षा चालकांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर उत्तर भारतीय रिक्षा चालकांनी देखील बाळासाहेब ठाकरेंचे उपकार आम्ही उभ्या आयुष्यामध्ये फेडणार फेडू शकणार नाही, अशी वक्तव्ये केली आहेत. शिवसेना प्रमुखांनी आम्हा उत्तर भारतीयांना इथे मुंबईत जागा दिली, आम्हाला वाढवलं आणि इथेच आम्हाला शिकवलं, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना सोडणं आमच्या रक्तात नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला हा बसलेला मुंबईत सर्वात मोठा झटका म्हणावा लागेल. मित्रांनो, हा प्रवेश आपल्याला कसा वाटला, आपल्या प्रतिक्रिया द्या.